अहिल्यानगरमध्ये गांजासह मेफेनेटर इंजेक्शनचा साठा जप्त, माळीवाडा परिसरात पोलिसांची कारवाई. नगर शहरातील माळीवाडा परिसरात कोतवाली पोलिसांनी मोठी कारवाई करत गांजा आणि बंदी असलेली मेफेटरमाइन इंजेक्शनचा साठा पकडला आहे. विक्रीसाठी या घातक मादक पदार्थांचा साठा ठेवणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली असून एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई 8 मे रोजी रात्री कोतवाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून माळीवाडा येथील पृथ्वीराज लॉजमागे छापा टाकण्यात आला. या कारवाईत शाहरुख अस्लम मनियार आणि सैजल अस्लम मनियार या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 3 किलो 310 ग्रॅम गांजा आणि मेफेंटरमाइन सल्फेटच्या 7 बाटल्या असा 35,443 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या इंजेक्शनचा वापर बॉडी बिल्डिंगसाठी आणि नशेसाठी होत असल्याचे पोलीस तपासात स्पष्ट झाले आहे. यासंबंधी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.